नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रसाद मुणगेकर आणि मित्रांनो मँगो किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज मित्रांनो आपण चावडीमध्ये आहोत कारवारला आणि तिकडचं आपण Fish market बघणार आहोत. चला तर बघूया Fish market कसं आहे. बघा असा रोड आहे, हा समोर Fish market आहे. हे बघा, हे असे मासे लावलेले आहेत. ठीक आहे, ही कशी दिलं खेकडे? नाही नाही, हे हे हा, आणि ते पाचशेचे. आणि ह्या काय कोकुरा काय आहे? कोकुरा या तर कसा पाचशेचे सहा. नाही, हे कसे दिले? शंभर रुपये. शंभर रुपयाने सुळे.
आनी कितें वखद जाता तेका चालये Bangda ना म्हण आनी कितें म्हणटलो बाब आमचे कितें जाय घालत.
उद्या येईन परत घेऊ ना आम्ही, अजून एक दिवस आहो. हा, आणि इथे आम्ही मासे घेतले आहेत. ह्यो कसलो मासो हा?
चालले चालले चालली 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 दोनशे रुपये.
हा चांदले आणि तारली कशी दिली ती? दोनशे रुपयाची तारली. दोन मिनिटं का. हे आम्ही
पण जीपे आहे ना तुकडे?
साडे चारशे रुपया सांगतो पळय कितले आहाय सातशे रुपया हाय.
हा,
ही पाचशे रुपयाची. हा
ते पांच पांच आनी धा आनी हो पळय तीन व्हर न्हू
तिन्ही घेता हांव. हा, तिन्ही घेता. साडे बाराशे कर, तेराशे कर, चल फायनल.
बापला मुटका
तितू जाता.
ना ना पळय चड आहाय मरे.
हांव तुका जादा चड
ना
दोनशे ऐंशी
नेगोशिएट पण
ना देड
रुपये.
करना.
हजार दिवपाचो. पळय
हे बांगडे,
आनी
पळय पळय दोन वाटे आहाय.
अरे तीन वाटे कर गो बाय, तीन वाटे कर
ही Lepa,
जाले तीन
आनी दी.
ही स्क्विड्स आहेत,
चलता तुका ती तेराशे.
ही मुटका.
हे किती हेचे कितू?
तेरा सैल दोनशाच्या
हे खेकडे विचारतो आम्ही.
हे मोठे आहे न्हू?
हम्म ते तेच दे, तेच पण साफ करून दिया.
हे दी आमकां.
कितले नुस्तें साफ करून दिता तुका.
हा चला, चारशे रुपये सांगणार नाही.
कितू देता हेचे?
भैया हो दोनशे साफ करून दिता.
हे बघा हे खेकडे चारशे रुपये. याचे चारशे सांगितलं ना, चारशे रुपये त्याचे खेकड्यांचे. आणि साफ करून घेऊया.
ह्याची फक्त प्राइस सांग मग. हे ब- हे बांगडे कशी दिलं? शंभरचे सो हा आठ, शंभरचे आठ. आणि हे हे पण छोटे बांगडे आहेत ना, ते कसे? दोनशे रुपयाला पूर्ण. हे शिंपले शं- शंभर. आणि ही कालवा ही कशी दिलं? दोनशे रुपयाची कालवा. सुनो लावूक नाही ना ते का? Thank you. यांच्याकडे पण सेम मासे आहेत सगळे, फक्त प्राइस वेगवेगळे आहेत. हे कशी दिलं लेप? दोनशे रुपये. दोनशे रुपये लेप हा. हे सुके बांगडे आहेत. आजी, हे सुके बांगडे कसे दिलं?
आठ आठ
सौ रुपये का
दस
घेते. तिथे पण बांगडे आणि मोदकं आहेत, थोडीशी लाल मासा आहे.
जाई.
आणि ही
पूरा शूटिंग करने का ना, पूरा शूटिंग करने
पूरा किया है. हाँ, इधर से लेके पूरा इधर तक और सबका प्राइस पूछा है. यो यो काय मासो हा?
पता नहीं.
म्हणजे आम्ही पण पहिल्यांदाच बघितलं. तर कसे तिथं वाटतो तो?
पचास रुपया.
पन्नास रुपयामध्ये पूर्ण वाटा येतो. आता मागच्या बाजूला बघूया, मागच्या बाजूला काय आहे ते. हे सुकं जवलं आहे, कलर बघ किती मस्त आहे. हे बाकीचं सगळं आहे. हा Bangda आहे, हा Bangda. असा व्ह्यू आहे. आणि त्या बाजूला पण आहे, त्या बाजूला पण दाखवतो तुम्हाला. हे खेकडे साफ करायला घेतले.
बाहेर उडे मागीर कसं मधून नाही कापायचं.
मोठावाला घे, नाही अख्खा ठेवायचा.
फ्राय करने का ते. ओ बाय ओय
हे खेकडे आहेत.
बरें मुगो. कित वचना कापोट करमट आहा, करमट वट न्ही तूं, करमट वताय गे.
ही अशी क्लिनिंग होते त्याची.
आज कुठे राहताय तुम्ही?
हाय.
राजबाग.
हा, या बाजूत पण मासे आहेत सगळे.
हे वर पन्नास रुपया.
काय आहे, छोटे कोकरे आहेत ना हे?
कोकरी, छोटी कोकरी.
पन्नास रुपयाचे छोटे कोकरे. हे बघा.
हे दोनशे, हे दोनशे रुपये, हे चारशे.
ते चारशे. हे बांगडे कसे दिलं?
Bangda दोनशे, हे दोनशे, सगळे दोनशे.
दोनशे दोनशे वाटा. त्याच्यामध्ये किती पीस आहेत? आठ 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 एक पीस आहेत.
शंभरान घातले ते.
ह्या बाजूत एवढं मार्केट आहे. असं ह्या बाजूने पण लागलेलं आहे. सेम मासे आहेत सगळीकडे. कालवा कशी दिलं?
दोनशे रुपयाने घालतात.
दोनशे. ऑनलाईन गावात ऑनलाईन करू जमत? दोन मिनिटात मी मी करू. तर आपण कालवा घेतली आहेत आणि हे आपण कालवा घेतली आहेत दोनशे रुपयाची. जुनं मार्केट आहे. आता बाकीचे सगळे बाहेर लावतात असे. हे असं आहे. मच्छी मस्त आहे, फ्रेश आहे, ताजी मच्छी आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. मँगो किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.